गेल्या कित्येक दिवसांपासून वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा अनेक माध्यमातून घेतला जातोय. तिथे उमेदवारांचं कसब, उमेदवाराने केलेली कामं, पक्षाचा असलेला प्रभाव आणि त्या उमेदवारांसमोर असलेली आव्हानं याचा अभ्यास केला जातोय. आता अर्थात खरे अंदाज काय ठरतात हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतरच कळणार आहे. त्यामुळे आता सध्या पक्षाची ताकद वाढवण्याशिवाय आणि उमेदवाराला भक्कम पाठिंबा देण्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाच्या हातात जास्त सूत्र दिसत नाहीयेत. आता याच धर्तीवर महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यात पाहायला मिळते ती चौरंगी लढत. इथे महायुतीच महायुतीच्या विरोधात उभी ठाकली आहे. वंचितही त्यांचा प्रभाव इथे आजमावू पाहते. विद्यमान आमदारांचं काम आहेच, पण त्याचबरोबर जे आमदार नाहीत त्यांनीही इथे काम केलंय. मग या मतदारसंघात राजकीय सूत्र कशी हलतायत याचाच आढावा घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. रिसोड मालेगाव मतदारसंघात भावना गवळी शिवसेना शिंदे गटाकडून आणि काँग्रेसकडून अमित झनक अशी लढत पाहायला मिळते. तर भाजपचे अनंतराव देशमुख इथे अपक्ष उमेदवार म्हणून लढतायत. वंचित बहुजन आघाडीने प्रशांत गोळे यांना इथून उमेदवारी दिली आहे. यामुळे इथे चौरंगी लढत होणार असल्याचं दिसून येतंय. आता हे अपक्ष निवडणूक लढणारे अनंतराव देशमुख कोण? तर माजी खासदार अनंतराव देशमुख एकेकाळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून परिचित होते. यापूर्वी त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत अपक्ष लढत दिली होती. काँग्रेसचे निष्ठावान म्हणून त्यांची ओळख होती. मात्र सातत्यानं त्यांना काँग्रेसकडून डावलल्यानं अखेर पुत्र व पदाधिकाऱ्यांसह चौदा मार्च रोजी भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश घेतला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळणार असल्याची देशमुख यांना अपेक्षा होती. परंतु ऐनवेळी शिंदे सेनेच्या माजी खासदार तथा विद्यमान विधान परिषद सदस्य भावना गवळी यांना उमेदवारी मिळाली. यामुळे नाराज झालेल्या देशमुखांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. देशमुख यांच्या बंडामुळे महायुतीची अडचण वाढणार असल्याचं बोललं जातंय. त्यात बरीच भर म्हणून भाजप नेते हे अनंतराव देशमुख यांना छुपा पाठिंबा देत असल्याचं महायुतीत बोललं जातंय. असं असताना भावना गवळी आणि अनंतराव देशमुख यांच्यासमोर विद्यमान आमदार अमित झनक यांचं तगडं आव्हान असणार आहे. आता काय आहे अमित झनक यांची राजकीय कारकीर्द हे थोडक्यात जाणून घेऊया. काँग्रेस नेते अमित सुभाषराव झनक यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये इथून निवडणूक जिंकली होती. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे सुभाष झनक आमदार म्हणून निवडून आले होते. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर WASHIM, रिसोड आणि मालेगाव तालुक्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत झनक घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे. रामराव झनक यांनी WASHIM मतदारसंघातून एक वेळा आणि मेडशी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक पूर्ण करून विधानसभेत चार वेळा प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या निधनानंतर हा वारसा त्यांचे पुत्र सुभाष झनक यांनी घेऊन मेडशी मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली होती. ऑक्टोबर दोन हजार तेरा मध्ये सुभाष झनक यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं रिसोड मतदारसंघाचा राजकीय वारसा चालवण्याची संधी सुभाष झनक यांचे पुत्र अमित झनक यांना मिळाली. रिसोड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीस अमित झनक बारा हजाराचं मताधिक्य घेऊन विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अमित झनक सत्तर हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळवून भाजपच्या विजय जाधव यांचा पराभव करत आमदारकी मिळवली.
एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत सलग पंचवीस वर्ष यवतमाळ WASHIM लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्वात तरुण खासदार म्हणून भावना गवळी यांची ओळख आहे. वयाच्या सव्वीसाव्या वर्षीपासून त्या लोकसभेत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होत्या. भावना गवळी या यवतमाळ WASHIM मधील शिवसेनेचे नेते पुंडलिकराव गवळी यांच्या कन्या. जिल्ह्यात पुंडलिकराव गवळी यांनी शिवसेनेची चांगलीच बांधणी केली आहे. संघटनेचा विस्तार करण्यात पुंडलिकराव गवळी यांचा मोठा वाटा आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली भावना गवळी यांनी लोकसभेसाठी पहिल्यांदा तिकीट देण्यात आलं आणि त्या विजयी सुद्धा झाल्या. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या काळात त्या संसदेच्या वाणिज्य समितीच्या सदस्य होत्या. दोन हजार एक दोन या काळात त्यांनी महिला सक्षमीकरण समितीचं सदस्य म्हणून काम पाहिलं. दोन हजार चार साली सलग दुसऱ्या वेळी त्यांचा विजय झाला. दोन हजार सात ते दोन हजार नऊ या दोन वर्षाच्या कार्यकाळात त्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण समितीच्या सदस्य होत्या. दोन हजार नऊ साली राज्यभरात काँग्रेसची लाट असतानाही त्यांनी सलग तिसऱ्या वेळी यवतमाळ WASHIM लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. याच वर्षी त्यांना परिवहन, पर्यटन आणि संस्कृती समितीच्या सदस्यपदी नियुक्त करण्यात आलं. दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी यांच्या लाटेत त्यांनी पुन्हा एकदा खासदारकीची संधी मिळवली. सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये मानव संसाधन विकास आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या स्थायी समितीच्या सदस्यपणे त्यांची नियुक्ती झाली. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा प्रमाणे दोन हजार एकोणीस सालीही त्यांची लोकप्रियता कायम ठेवली. तशीच यवतमाळ लोकसभा मतदारसंघात भावना गवळी यांची लोकप्रियताही कायम राहिली आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्या सतराव्या लोकसभेसाठी पाचव्यांदा निवडून गेल्या. सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा आरोग्य व कुटुंब कल्याण स्थायी समिती सदस्यपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या सल्लागार समितीवर त्या सदस्य होत्या. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेची उलथापालथ झाली आणि ज्यात शिवसेनेच्या बहुसंख्य लोकप्रतिनिधींनी उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलं. आधी महाराष्ट्रातील शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. नंतर शिवसेनेच्या तेरा खासदारांनीही एकनाथ शिंदे यांनाच पाठिंबा दिला. या तेरा खासदारांमध्ये भावना गवळी यांचाही समावेश होता. अशा या बऱ्याच वर्षाचा राजकीय अनुभव असलेल्या भावना गवळी प्रचंड जनसंपर्क, आक्रमक स्वभाव, उत्तम संघटन कौशल्य, प्रशासनावर मांड ही भावना गवळी यांची वैशिष्ट्ये आहेत. जिल्ह्याच्या जनमानसावर देखील भावना गवळी यांची मजबूत पकड आहे. शिवाय एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत आलेल्या कोणत्याही व्यक्तीचं नुकसान होणार नाही असा शब्द दिलेला असल्यामुळे शिंदे भावना गवळी यांच्या पाठीशी संपूर्ण ताकद उभी करणार हे जवळपास स्पष्ट आहे. रिसोड विधानसभा मतदारसंघात महायुती सरकारनं चांगलीच पेरणी केलेली दिसून येते. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारनं या मतदारसंघात विकासाची अनेक कामं राबवली आहेत. बंजारा समाज हा या मतदारसंघातील मोठ्या संख्येने असलेला समाज असून पोहरादेवी हे या समाजाचं आराध्य दैवत आहे. पोहरादेवी येथे संत सेवालाल महाराज भवन सरकारच्या माध्यमातून उभारण्यात आलं आहे. या भवनासाठी सातशे कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. परिसरातील बंजारा समुदायासाठी ही एक अभिमानास्पद गोष्ट असून त्यांच्यासाठी एक हक्काचं ठिकाण उपलब्ध करण्यात आलंय. त्याचबरोबर रिसोड विधानसभा मतदारसंघांमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचं उद्घाटनही करण्यात आलंय.
वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदारसंघातील मालेगाव तालुक्याला पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाचं पिण्याच्या पाण्याची योजना महायुती सरकारनं उपलब्ध करून दिली आहे. यामुळे या परिसराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चांगला प्रचार रिसोड विधानसभा मतदारसंघात संघटनेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. हजारो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याचं सांगण्यात आलंय. यामुळे शिंदे सेनेचा पाठिंबा, विकास कामं केल्यामुळे विभागातील लोकांचं समाधान, भावना गवळी यांचे कार्यकर्ते यांच्यामुळे ही निवडणूक भावना गवळी यांच्यासाठी विजयाची संधी म्हणून पाहिली जाते. तर वंचितचे प्रशांत गोळे हे मागील अनेक वर्षांपासून रिसोड विधानसभा मतदारसंघात सक्रिय आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपूर्वी त्यांनी मतदारसंघात जनसंपर्क अभियान राबवून विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यावेळेस त्यांना वंचितकडून उमेदवारी मिळाली नव्हती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला, परंतु विधानसभेपूर्वी त्यांनी पुन्हा वंचितमध्ये प्रवेश घेतला. त्यांचे वडील जिल्हा परिषदेत सभापती होते. आता त्यांना वंचितमधून उमेदवारी दिल्यानं रिसोड मतदारसंघात चुरस वाढणार असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच इथे चुरशीची लढत दिसून येणार आहे. अमित झनक हे इथले विद्यमान आमदार असून भावना गवळी यांनी या मतदारसंघात त्यांचं वर्चस्व निर्माण केलंय. आता भावना गवळी यांनी केलेला विकास आणि अमित झनक यांची कामगिरी यावर या निवडणुकीचं भविष्य ठरणार असल्याचं दिसतंय. पण इतकंच पुरेसं आहे का? तर नाही. या विधानसभा मतदारसंघातील विकासाचे मुद्दे कोणते आणि कोणते मुद्दे या वेळेच्या निवडणुकीवर परिणाम करतील हे पाहूया. अमित झनक यांनी शेतकऱ्यांसाठी पाण्याची उपलब्धता वाढवण्यावर भर देत सिंचन प्रकल्पांना प्राधान्य देण्याचा दावा केलाय. पीक किमतीच्या चढ उताराचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सहाय्यभूत अनुदान आणि कार्यक्रम राबवलेत. पीक विमा आणि शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारी योजनांचा प्रचार केलाय. तरीही अनेक शेतकरी पाण्याची टंचाई आणि पुरेसा आधार नसणं यासारख्या आव्हानांना तोंड देत आहेत, ज्यामुळे ग्रामीण मतदारांमध्ये असंतोष निर्माण झालाय. रिसोड यांनी गावांना जोडणारे ग्रामीण रस्ते सुधारण्यासाठी प्रयत्न केलेत. शहरी भागात स्ट्रीट लाईट्स आणि ड्रेनेज व्यवस्था चांगली असावी यासाठी सल्ला दिलाय. सार्वजनिक शौचालय आणि ठराविक भागात पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत नागरी सुविधांचे अपग्रेडेशन केलंय. पण काहींच्या मते अनेक प्रकल्प अपूर्ण आहेत किंवा मोठ्या पायाभूत सुविधांची तफावत दूर करण्यासाठी स्केलचा अभाव आहे. ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापन करण्यावर आणि त्यांची कार्यक्षमता सुनिश्चित करण्यावर झनक यांनी भर दिलाय. महामारी दरम्यान वैद्यकीय मदत वितरित केली आणि लसीकरण मोहिमेला समर्थन दिलंय. तरी या प्रदेशात पूर्णतः सुसज्ज रुग्णालय आणि तज्ज्ञ सेवांचा अभाव असल्याची टीका होते. राज्य सरकारच्या सहकार्यानं कौशल्य विकास कार्यक्रमांना चालना दिली आहे. लघु उद्योगांमध्ये अधिक अधिक रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी चालना दिली आहे. असं असलं तरी बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे. अनेक तरुण कामासाठी शहरांमध्ये स्थलांतरित होत आहेत. अमित झनक यांनी काही विकासात्मक उपक्रम हाती घेतले असले तरी कृषी, रोजगार आणि आरोग्य सेवा यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये महत्वाची आव्हानं कायम आहेत. त्यांच्या कामगिरीची धारणा ध्रुवीकृत आहे. मतदारांचा एक भाग त्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करतो आणि इतर त्याचे दावे अतिशयोक्तीपूर्ण किंवा अपूर्ण मानतात.
यंदाची निवडणूक त्यांच्या नेतृत्वासाठी आणि त्यांच्या विकासाच्या अजेंड्याच्या विश्वासार्हतेसाठी लिटमस टेस्ट ठरणार आहे. रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात आपल्याला चौरंगी लढत पाहायला मिळत असली तरीही मुख्य सामना हा भावना गवळी आणि अमित झनक यांच्या विरोधात आहे. दोन्हीही प्रतिस्पर्धी हे एकमेकांसमोर तगडे आव्हान आहेत. अमित झनक विद्यमान आमदार म्हणून आणि भावना गवळी यांच्या राजकीय कारकिर्दीमुळे चांगल्याच चर्चेत आहेत. यामुळे रिसोडकर आता नक्की कोणाला त्यांचं मत देतात हे पाहणं महत्वाचं ठरतंय. दोन हजार एकोणीस पासून इथे अमित झनक हे आमदारकी करतायत. आता जर रिसोडकरांना सत्ता बदल हवा असेल तर ते भावना गवळी यांना पाठिंबा देऊ शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? रिसोड मालेगाव मध्ये यावेळेस कोण बाजी मारणार? अमित झनक त्यांची सत्ता कायम टिकवणार की भावना गवळी यांचा विजय होणार? अनंतराव देशमुख यांचा अपक्ष म्हणून इथे निभाव लागणार का की वंचित इथे वरचढ ठरणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.